स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल दीपक माळी आणि त्यांचा स्टाफ यांना एक इसम आपल्या चोपडा बाजूकडून निमगव्हाण या रस्त्याने गांजाची वाहतूक करत असल्याबद्दलची एक माहिती मिळाली होती. ती माहिती मिळताच त्यांनी ती माहिती आपले ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना कळवली. कावेरी मॅडम आणि एल सी बीचा स्टाफ यांनी संयुक्तरित्या ट्रॅप लावला आणि निमगव्हाण गावाच्या जवळ साधारण रात्री सव्वा अकराच्या वाजता एक इसम ज्युपिटर मोटारसायकलवर, ज्युपिटर स्कूटी त्याच्यावर जाताना त्यांना मिळाला. जशी माहिती मिळाली होती त्या वर्णाचा होता. त्याला थांबवलं, त्याची झडती घेतली. त्या गाडीच्या डिक्कीमध्ये साधारण आम्हाला साडेतेरा किलो गांजा, एक लाख चौतीस हजार रुपये गांजाची किंमत आहे, ती गाडी आणि त्याच्याजवळचा मोबाईल असा एकूण टोटल दोन लाख चव्वेचाळीस हजाराचा मुद्देमाल आम्ही त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. त्याला अटक केलेली आहे. त्याला कोर्टात नेऊन त्याची पोलीस कस्टडी घेऊन त्यांनी गांजा कुठून आणला, कुणाला देणार होता, याच्याबद्दलचा आम्ही तपास करीत आहोत.
ओके.